worldmedia न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी वनिता त्रिंबक. आज जीवन आधार कौशल्य संस्थेमार्फत बऱ्याच महिलांना प्रशिक्षण देण्यात आले होते आणि त्या माध्यमातून या महिलांना आज एक वाटपही करण्यात आला होता.
नक्कीच एक येणारा भारत हा एक कौशल्यपूर्ण आणि एक 21व्या शतकातला हा महासत्ताक बनल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या देशाची, या महाराष्ट्राची, या नवी मुंबईच्या आयुष्याची प्रगती झाली. आपल्या घरामध्ये कोर्सेस चालू करत असतात. मला जेव्हा आपला कॉलेज असतो की मला हॉल द्या, परंतु हॉल हा कसा असतो, इथे विभागातील आपल्या गेटकडे नाही.
जीवन आधार कौशल्य मार्फत जे प्रशिक्षण दिलं आहे त्यामध्ये या मॅडमचा इतका मोठा सहभाग आहे आणि यांनी स्वतः त्यांच्या घरामध्ये महिलांना प्रशिक्षण देण्याचे इतके सुंदर कार्य केले आहे. त्यांची मानवी देखील आभार कमीच आहेत.
हर्षवर्धन भगवान हलगरे.
त्यांच्याकडून आपण थोडंसं मत मांडून घेऊया. मॅडम, आपलं नाव सांगा.
हर्षवर्धन आहे का?
नमस्कार, माझं नाव यल्लवा दयानंद रसन बैरे. मी आधार कौशल्य विकास केंद्र याच्यासाठी काम करते संस्थेसाठी आणि त्याच्या व्यतिरिक्त मी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वार्ड अध्यक्ष.
जया अविनाश काटे. जया अविनाश काटे
तर मला असं म्हणायचं आहे की आता बघा, 7वी पास महिलांसाठी आपल्याला काही उद्योग नसतात, तर 7वी पास महिलांना उद्योग नाही आहे.
आहे का? काटे.
तर आम्ही आधार कौशल्य याच्याद्वारे जे 7वी पास या महिला आहेत त्यांच्यासाठी आम्ही लोकांनी हा उपक्रम राबवलेला आहे. तर याच्यातून मुलं 7वी पासच्या महिला क्लास घेतात आणि क्लास घेऊन झाल्याच्या नंतर त्यांना कुठेतरी उभं राहायला जागा मिळते आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही 1000 रुपयाचं असं मानधन देतो की ते मानधन त्या घेऊन त्या मानधनच्या द्वारे त्या काही जे काही वस्तू त्या शिकलेल्या आहेत, वास्तवता ते काय शिकतात, त्या शिकलेल्या कलेतून त्यांना काहीतरी त्या 1000 रुपयाचं व्यवस्थित मार्केटिंग करून आणि त्याच्यातून उदाहरणार्थ कम्प्युटरचा हार्डवेअरचा कोर्स, तर त्या कोर्सच्या माध्यमातून त्या काय करतात की आता काही उपकरणं विकत घेणार आणि मग ते उपकरण घेऊन त्याचे ते दुरुस्तीकरण करणार.
जया काटे. जया काटे आहे का? सुशील कुमार कांबळे. सम्राट गाडे. सम्राट आलेत का?
तर अशा पद्धतीने आम्ही लोक महिलांना प्रशिक्षण देतो आणि प्रशिक्षण दिल्यावरती जेणेकरून महिलांना थोडंसं उभं राहायला पाया मिळतो त्यांना की आम्ही लोकांनी काहीतरी कोर्स केला आणि आम्हाला उभं राहायला जागा मिळाली आणि त्या मार्गातून त्या महिला पुढे जायला त्यांना प्रोत्साहन मिळतं.
सारिका घोळे.
तर अशी आमची ही आधार संस्था आहे.
सारिका.
तर याच्याबद्दल मी आता आणखीन काय बोलू? नमस्कार.
धन्यवाद, खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. नमस्कार, worldmedia न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी वनिता त्रिंबक. आज जीवन आधार कौशल्य संस्थेमार्फत बऱ्याच महिलांना प्रशिक्षण देण्यात आले होते आणि त्या माध्यमातून या महिलांना आज एक वाटपही करण्यात आला होता. आज या सरांशी आपण बातचीत करूया. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी रविकांत प्रल्हाद शिवशरण, प्राथमिक शिक्षक, नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 41, आडवली मुंबई.
सर, आपण काय सांगाल की या महिलांना जीवन आधारतर्फे जे मोफत प्रशिक्षण दिलं आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतोय. आधार कौशल्य केंद्राच्या मार्फत आपल्या सर्व माता भगिनींना ऐरोलीमधल्या आणि त्याचबरोबर नव्या मुंबईमध्ये असणाऱ्या त्यांना एक आधार मिळावा आणि त्यांच्यामध्ये कार्यकर्तृत्वाची प्रेरणा निर्माण व्हावी, त्यांचं घर चालावं यासाठी विविध कोर्स घेण्यात आले. बेकरी प्रॉडक्ट असेल, त्याचबरोबर कम्प्युटर हार्डवेअर कोर्स असेल, अकाउंटन्सी, टॅली असे विविध कोर्स घेण्यात आले. तर त्याच्यामध्ये बेकरी प्रॉडक्ट हा उत्तम पद्धतीचा चाललेला कोर्स आहे. महिलांना मी विनंती करतो महिलांना की त्यांनी अशा याच्यामध्ये भाग घ्यावा आणि भाग घेऊन आपलं घर चालवण्यासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा प्रयत्न करावा.
बेकरीवाल्यांना सगळ्यांना चेक मिळाले का? किसी को बात
आधार कौशल्य केंद्राच्या आदरणीय कुलकर्णी साहेब आहेत आणि त्याचबरोबर ऐरोलीच्या ग्रामपंचायत वार्डाध्यक्षा श्रीमती यालवा रसनभैरे मॅडम आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली देखील उत्तम पद्धतीने काम चालू आहे.
बेकरीवाले ज्यांना चेक नाही मिळाला त्यांनी इथे या.
मी सर्व महिला भगिनींना विनंती करेन, लॉकडाऊनच्या कोरोनाच्या कालखंडामध्ये आपण घरी होतो आणखी देखील घरी आहोत. लॉकडाऊनचा पाचवा कालखंड हा पुढे जाताना दिसतोय, पण आता सध्याला उद्योगाची गरज आहे आणि ही गरज ओळखून सगळ्या महिलांनी यामध्ये एकत्रित यावं, आपला उद्योग उभा करावा आणि सक्षम व्हावं. नव्या समाजाचा निर्माण करण्यासाठी आधार कौशल्य केंद्राने केलेलं काम हे उत्तम पद्धतीचं आहे आणि त्याचबरोबर रसनबेरे मॅडम यांना कितपत धन्यवाद द्यावेत तितपत कमी आहे.
धन्यवाद सर, आपण इतकं सुंदर मार्गदर्शन केलं आहे आणि निवेदन केलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्व मीडियाची टीम तुमचे.